गेल्या अनेक महिन्यांपासून अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण राजकारणात एंट्री करतील अशा बातम्या येत होत्या, तर त्या भोकर विधानसभा लढवतील असे तर्क लावले जात होते. मात्र याला स्वतः अशोक चव्हाण किंवा श्रीजया चव्हाण यांनी पुष्टी दिली नव्हती. आज भोकरदनमध्ये 926 कोटीच्या विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी नागरिकांच्या आग्रहास्तव पालकमंत्री गिरीश महाजन, अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत मंचावरून श्रीजया चव्हाण यांनी तुम्ही माझ्या आजी आजोबा, आई वडील यांना साथ दिलात, आता मलाही तुम्ही आशीर्वाद द्या अशी भावनिक साथ घालत आपण भोकर विधानसभा लढवणार असल्याचा इशारा दिला. यावेळी नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून श्रीजया चव्हाण यांचे स्वागत केले. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
रक्षाबंधनच्या अगोदर ह्या महिलांना थोडंफार त्यांचे 3000 रुपये त्यांच्या खात्यात आपल्या सरकारने म्हणजेच महायुतीच्या सरकारने आज त्यांना रक्षाबंधनच्या अगोदर ओवाळणीचा आपलं म्हणून भावानी आपल्या महायुतीच्या सरकारने आपल्यापर्यंत हे पोहोचवलेले आहेत. शासनाचे कार्यक्रम होते 2-3 दिवस अगोदर भोसी सर्कलला, पिंपळडोह सर्कलला आणि आपलं भोकरमध्ये झालेले आहेत. बरेच काही अशी योजना आहेत सरकारने आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. 11 अशी विविध योजना होते, लाडकी बहीण म्हणावं, लाडका भाऊ म्हणावं, बळीराजाची योजना म्हणावं, तीर्थक्षेत्र आपले ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणावं, असे बरेच काही योजनाचं तिकडे प्रशिक्षण सुद्धा दिलेलं आहे आणि तिकडे नोंदणी सुद्धा झालेली. त्यात सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करून भरभरून प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानते. आणि योजना आपल्या सरकारने एवढे आपल्या सोबत आलेले आहेत. आज मी माझ्या आजोबाला जेव्हा पाहते आणि सर्व जेव्हा म्हणतात की जसं शंकराच्या जटेतून गंगा वाहते तसं आपल्या शंकरराव चव्हाण साहेबांनी आपल्या मतदारसंघासाठी विकासाची गंगा इथपर्यंत आणलेली आहे आणि आपल्या मतदारसंघात पाणीचा प्रश्न हा मिटवलेला आहे. आज आपण इथे ज्या भूमिपूजनसाठी आलेलो आहोत तिथे सुद्धा आपल्या गावाकडची पाणीची हा तहान सुद्धा मिटणार आहे. त्याच्याबद्दल मी साहेबांचे खूप खूप आभार मानते की आपल्या गावाकडच्या लोकांची ही अडचण तुम्ही दूर करण्याबद्दल खरंच आभार मानते. आपल्या सर्व गावकऱ्यांना माझी विनंती राहील, मी नवीन आहे या सगळ्यात, आपल्या सर्वांचा साथ पाहिजे, आपल्या सर्वांचा आशीर्वाद पाहिजे. माझ्या आजी आजोबांचं, माझ्या आई वडिलांचं, आमचे सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं साथ आमच्यासोबत आहे. आता आपल्याकडे आपला आशीर्वाद, आपल्या गावातल्या लोकांचा आशीर्वाद इथे मागायला आलेले. इकडे सगळे गावातले माझ्या मंडळींना माझा खूप खूप नमस्कार आणि खूप खूप बोलल्याबद्दल धन्यवाद.
लोकनायक न्यूज.